आपण पाहताय Maharashtra Khabar News. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.
कौटुंबिक वादातून पत्नीला विष देऊन तिची हत्या केल्याची घटना समोर आली आहे. कोमल नागेश पाटोळे असे मृत महिलेचे नाव आहे. ही घटना गेवराई तालुक्यातील राजपिंपरी येथे घडली. घरगुती वादातून पतीने बळजबरीने विष पाजले असा आरोप मुलीच्या वडिलांनी केला आहे. या घटनेमुळे खळबळ उडाली आहे. अधिक माहितीनुसार दोघांचे 7 वर्षांपूर्वी लग्न झाले होते. पाटोळे दाम्पत्याला एक मुलगा आणि एक मुलगी आहे. पती आणि पत्नीमधील वाद इतका टोकाला पोहोचला की संतप्त झालेल्या पतीने आपल्या पत्नीला विषारी औषध पाजले. या प्रकरणात केवळ पती सहभागी नव्हता, तर त्यामध्ये सासरच्या मंडळींचा सहभाग होता असे नातेवाईकांचा आरोप आहे. विष पाजल्याने पीडित महिलेची प्रकृती बिघडली. त्यानंतर तिला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले, मात्र उशीर झाला. दरम्यान आता या संदर्भात गेवराई पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे. मृत विवाहितेच्या नातेवाईकांनी बीड जिल्हा रुग्णालयात आक्रोश केला. जोपर्यंत आरोपीला अटक केली जाणार नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेतला जाणार नाही असा पवित्रा नातेवाईकांनी घेतला आहे.
आपण पाहताय Maharashtra Khabar News. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.